0% व्याजदराने मोबाईल घ्यायचा आहे का? तुमच्या मोबाईलला छान ॲक्सेसरीज हव्या आहेत का? नवीन मोबाईल आणि मोबाईलमधील कोणत्याही ॲक्सेसरीज ते रिपेअरिंग पर्यंतच्या सर्व गोष्टी एकाच ठिकाणी मिळणारे ठिकाण म्हणजे Baba to Royal Baba 7. Baba to Royal Baba 7 wholesale mobile and accessories यांच्याकडून दिवाळी निमित्ताने मोबाईल खरेदीवर खास बंपर ऑफर ठेवण्यात आलाय. ग्राहकांना 0% व्याजदराने मोबाईल खरेदी करणे अगदी सोपे झालंय. बजाज फायनान्स, HDB finance उपलब्ध असल्याने ग्राहकांना फक्त 499 रुपये भरून मोबाईल खरेदी करता येणार आहे. तसेच मोबाईल आणि ॲक्सेसरीज खरेदीवर स्क्रॅच कुपनद्वारे विजेत्या ग्राहकांना चांदीच्या नाण्याची फ्रेम आणि इतर आकर्षक वस्तू मिळणार आहेत. दिवाळी निमित्ताने कॉम्बो ऑफरचा फायदा 18 ऑक्टोबर ते 22 ऑक्टोबर आणि इतर ऑफरचा फायदा 13 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर पर्यंत ग्राहकांना घेता येणार आहे. यात गुगल रिव्ह्यू आणि इंस्टाग्रामला फॉलो केल्यास फक्त 10 रुपयांमध्ये हेडफोन आणि 149 रुपयांमध्ये ग्राहकांना नेकबँड भेटणार असल्याने ग्राहकांना दिवाळी निमित्ताने सुवर्ण संधी चालून आली आहे. या आकर्षक ऑफरचा लाभ घेण्यासाठी आजच बाबा टू रॉयल बाबा 7 या आमच्या शॉपला भेट देऊन आपली दिवाळी साजरी करा. आमचा पत्ता: बाबा to Royal Baba 7 wholesale mobile and accessories, Sai Chowk, near Bhuiyari Marg, Pimpri. Mobile क्रमांक 8485088088.